महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एका 19 वर्षीय युवतीला एका तरुणाने वारंवार फोन करून प्रेमसंबंध ठेवण्यास सांगत तसं न केल्यास फोटो व्हायरल करून नातेवाईकात आणि समाजात बदनामी करण्याची धमकी दिल्याने या सततच्या त्रासाला कंटाळून त्या युवतीने कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली होती. या प्रकरणी आरोपी श्रीराम अर्जुन पवार, राहणार कौडगाव जाम, तालुका नगर याच्यावर शुक्रवारी 5 जानेवारीला सायंकाळी पारनेर पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. विद्या जयसिंग कर्डिले वय 19, राहणार श्रमिक नगर, सातपूर, नाशिक असे मयत युवतीचे नाव आहे. ती पारनेर तालुक्यातील कर्जुले हरिया येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती आणि तेथेच हॉस्टेलमध्ये राहत होती. विद्या हिने सोमवारी 1 जानेवारीला रात्री हॉस्टेलच्या रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत तिचे मामा गणेश माधव लवांडे, राहणार पारेवाडी, तालुका पाथर्डी यांनी शुक्रवारी 5 जानेवारीला पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी श्रीराम पवार याच्या विरुद्ध विद्या हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम 306 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.